तर मित्रांनो, जे आपण भिंतीला आज मस्तपैकी स्टिकर आणले आणि भिंतीला लावले, त्याच्यामुळे आपलं जे की बॅकग्राऊंड आहे ते एकदम नेक्स्ट लेवल झालं आणि चेंजेस झालं. ते मला ते एकदम जबरदस्त वाटलं. आपण ते सरूला पण विचारू तिला कसं वाटलं तर, कारण की तिची बी सहमती जरुरी आहे, कारण की ते पण अडी व्हिडिओ बनवणार काही दिवसानं. तुला कसं वाटलं?
मला हे खूप भारी वाटलं आणि तुम्हाला
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जे आपण आपल्या स्टुडिओ सेटअपसाठी वॉलचा स्टिकर आणला होता, ते वॉलपेपर म्हणतात त्याला, जो की मित्रांनो आता हे कपाट इथं होतं, ते कपाट इथून उचलून इकडे ठेवलं आणि इथंच आपला स्टिकर लागणार आहे, जो की इथपासून तर डायरेक्ट इथपर्यंत. तर आता खूप म्हणजे असं ब्लॅक ब्लॅक दिसत आहे घरामध्ये, तर त्याच्यासाठी मी काहीतरी एक म्हणजे सिस्टम करतो मी, कारण की घरात मला ब्लॉगिंग करायला खूप जास्त अडचण होते. मेन म्हणजे जेव्हा लाईट नसते तेव्हा थोडी प्रॉब्लेम होते. तर आता थोड्या वेळानंतर बाहेर जाणार आहे आणि एक लाईट आणतो, जो की आपल्या या लाईटावरती अटॅच करेन, अशी वायरिंग करेन त्याची, आणि तरी तो आपला लाईट बशीन, की म्हणजे आपल्या स्टुडिओसारखं जरी असा कॅमेरा लावला की सगळं सगळं इथं रेकॉर्ड झालं पाहिजे, अशा प्रकारे मस्तपैकी एक बनवतो मी. तर सगळं सामान उचललं, कपाट गिपाट उचललं, बाजूला ठेवलं आणि चला लवकरात लवकर ते मस्तपैकी तुम्हाला स्टिकर लावून दाखवतो की कशा प्रकारे लागतात. तर बघा मित्रांनो, आपला जो की सेटअप आहे तो अशा प्रकारे तयार झाला. आणि जे आता मी खूप चेअरवर बसेल आहे, लाईट म्हणजे खूप कमी आहे समोर, जेव्हा लाईट असेल तेव्हा म्हणजे काही वेगळाच हे असेल. तर आता मला सध्या असं वाटलं की थोडं म्हणजे लाईट कमी आहे त्याच्यानं, पण जेव्हा मी बरोबर लाईटचा सेटअप करीन इथं तेव्हा ओके होईल. पण जे हे मी हे स्टिकर आणले होते दोन्ही साईडला लावायला, एक नंबर जबरदस्त. तर मित्रांनो, जे आपण भिंतीला आज मस्तपैकी स्टिकर आणले आणि भिंतीला लावले, त्याच्यामुळे आपलं जे की बॅकग्राऊंड आहे ते एकदम नेक्स्ट लेवल झालं आणि चेंजेस झालं. ते मला ते एकदम जबरदस्त वाटलं. आपण ते सरूला पण विचारू तिला कसं वाटलं तर, कारण की तिची बी सहमती जरुरी आहे, कारण की ते पण अडी व्हिडिओ बनवणार काही दिवसानं. तुला कसं वाटलं?
मला हे खूप भारी वाटलं आणि तुम्हाला कसं वाटलं एक ते पण सांगा, कारण बाहेरून बघितलं ना एकदम असं कडक वाटतं हे, म्हणजे हात लावला तर सॉफ्ट आणि नरम आहे बरं का ते, पण ते बाहेरून जर जेव्हा त्याच्यावर नजर पडते तेव्हा बाहेरून हां.
एकदम शायनी दिसते आणि म्हणजे एकदम व्यवस्थित वाटते, बरोबर. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी भिंत दाखवल्यापेक्षा एक वेगळंच जर बॅकग्राऊंड दाखवलं, तसं क्रोमाकीच्या सहाय्याने सगळं काही चेंज करू शकतो, पण ते नॅचरल वाटत नाही, थोडं वाटते की एडिटिंग आहे, पण हे नॅचरल आपलं सगळं. आणि इथं खूप काही सेटअप चेंज व्हायचा आहे, तो आल्या काही दिवसात तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. इथं काय काय राहील?
इथं सगळं आपला व्हिडिओचा सेटअप राहील, टेबल, खुर्ची आणि बाकी खूप काही राहील.
हां मित्रांनो, इथं टेबल राहील, चेअर राहील, अजून आपला जो की कॅमेरा आहे मेन DSLR, आपला DSLR पण राहील आणि सगळा प्रॉपरली इथं राहून आपण एका जागेवरती बसून सगळ्या गोष्टी शूट करू शकतो. आता लवकरच येणाऱ्या काही दिवसात कॅमेरा कधी येईल आपला, तरी तरी अंदाजे
लवकरच पुढच्या महिन्यात तर नक्की येणार,
पुढच्या महिन्यात नक्की येणार. तर भावान तारीख नाही सांगू शकत.
पण तारीख नाही सांगू शकत.
बरोबर. तर मित्रांनो पुढच्या महिन्यात नक्की येईन, पण तारीख नाही सांगू शकत, हा विषय बरोबर आहे. बघू आता लवकरच विचार चालू आहे DSLRचा आणि तो कसा येईल काय येईल ते पुढे आम्ही सांगू, धीरे धीरे डिस्कस करू, नाहीतर बघू काय आहे तिथं. पण जो हा सेटअप आहे मित्रांनो एक नंबर तगडा आहे. आणि मेन विषय काय उरला, माझ्या घरामध्ये लाईट खूप कमी आहे, म्हणजे लाईट खूप कमी आहे म्हणजे इलेक्ट्रिसिटी खूप आहे, पण मेन गोष्ट म्हणजे लो लाईट, कारण की माझ्या घरामध्ये एकच लाईट आहे. हे पहा मी सध्या आता फोन पकडलेला आहे मागून हातून, गोप्रो समोर ठेवला आहे, तेव्हा मी तो शूटिंग करू राहिलो. पण त्याच्याबद्दल मी एक विचार केला की मी या साईडने एक लाईट बसवतो आणि एक लाईट डोक्याच्या वरून बी येईन, म्हणजे व्हिडिओमध्ये लाईट बिलकुल कमी पडली नाही पाहिजे त्या साईडनं, म्हणजे जसा स्टुडिओचा सेटअप असते तसा. बाकी बघू आता. आणि तुला काही बोलायचं?
आणि आमचं हे सगळं कसं वाटलं, अजून काही खूप काही चेंज करायचं राहिलं, आम्ही तेव्हा दाखवणार होतो, पण म्हटलं हे आम्ही याचं हे दाखवलं होतं की आम्ही हे कवर मागवले, वॉलपेपर मागवले म्हणून, त्यासाठी म्हटलं हे लावले तर एक वेळ व्हिडिओमध्ये दाखवून देऊया.
बरं बरं. नाही खरंच मित्रांनो एकदम त्या गोष्टीचा आनंद झाला होता मला तर, कारण की हे पाहू शकता तुम्ही आता, तर हे एकदम जबरदस्त वाटत होतं. आणि तुम्हाला हे जे साईज दिसू राहिली ते सध्या मी आता म्हणजे मी कॅमेराचं स्क्रीन पाहिली तेव्हा मला समजलं की हे खूप तुम्हाला खूप छोटं वाटत आहे, हे इथपासून इथपर्यंत वाटत आहे. पण मेन गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तुम्ही तो हा व्हिडिओ अल्ट्रावाईडमध्ये पाहत आहे, तो बी सुपर व्ह्यूमध्ये. आणि सुपर व्ह्यूमध्ये तुम्हाला जो खूप छोटं वाटते, पण त्याची लेंथ आणि साईज सांगतो मी 4x4चा आहे ते कमी जास्त, असं पण 4 फूट येईन, असं पण 4 फूट येईन. तर मित्रांनो खरं तर म्हणजे खूप मोठं आहे, पण ते खूप छोटं दिसू राहिलं व्हिडिओमध्ये. तर जाऊ द्या काही विषय नाही, पण मला एकदम एकदम सुंदर वाटलं ते. तर बघू आता लवकरच मी एक छोटासा मस्तपैकी टेबल ठेवीन, एक मागून चेअर ठेवीन आणि एक पुरा स्टुडिओचं वाईब इन अडी फील इन की काय असा स्टुडिओमध्ये बसेल अशा प्रकारे एक मस्त बनवून टाकीन. आपले माईक गिक सगळंपैकी सेटअप वगैरे करायचा विचार आहे माझा चालू. तर धीरे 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 इम्प्रूव्ह होईल मित्रांनो, बस तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि जसे तुम्ही मागच्या व्हिडिओला सपोर्ट करता, जसे व्हिडिओला व्ह्यू करतात, जसं की म्हणजे Instagram झालं आणखी फेसबुक झालं, तसं आपल्या यूट्यूबला पण सपोर्ट करा लवकरात लवकर. आणि आपले एक 10,000 सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा. आता सध्या 5,000 अराउंड होत आले. तर तुला काही बोलायचं आणखी? बोलत जा जसं थोडं म्हणजे जीव नको भिवू देत जाऊ व्हिडिओमध्ये.
जसे की तुम्ही आतापर्यंत आमच्या व्हिडिओला एवढं सपोर्ट केला, आता पुढे पण सपोर्ट करा आणि आता पण सपोर्ट करत असेच सपोर्ट राहू द्या.
बरं, आणि तू या चॅनलला काही सपोर्ट करायचा आहे सांग. नवीन मस्त मी नवीन चॅनल खोललं काही असं नाही?
चॅनल नाही
नाही, फेसबुकवरती केलं ना ते म्हणत आहे मी, यूट्यूबवर नाही. यूट्यूबवर सध्या नाही, काही दिवसानंतर यूट्यूबवर पण येणार आहे. तर
फेसबुकला माझं एक चॅनल आहे स्वरूप पुरकर या नावाने, तर आपल्या चॅनलला पण फॉलो करा.
बापरे, हे फुकटात प्रमोशन आपण नाही करत हो बा. <laughs> मी नुसतं सहज म्हणलं की सांग म्हणून तर लगेच असं नाही हो बा, जा आमच्या चॅनलला फॉलो करा म्हणजे सपोर्ट करा, तसं नाही, फुकटात प्रमोशन नाही बापा. <laughs> तर मित्रांनो खरं एकदम म्हणजे हे एक तर मी सांगतो की कुठल्या गोष्टीचा आनंद होते तेव्हा कसं ते तुम्ही विचार करता की मला अशी अशी गोष्ट करणं आहे, आणि जेव्हा ते होते की नाही तेव्हा एकदम मन खुश होऊन जाते. त्यासाठी मी सगून बसून हा सगळा पसारा आवरला. आणखी हा जो की कपाट इथं होता तो कपाट मी उचलून तिकडे ठेवलं, सगळं क्लिअर केलं. मला यातला पुरा माझा दिवस अख्खा चालला गेला या गोष्टीमध्ये, पण मला हे बरोबर जसं पाहिजे होतं तसं झालं. फक्त याची हाईट थोडी वर घ्यायची होती मला, पण या भिंतीच्या ती घेऊ नाही शकलो. पण अडलो काहीतरी ओके आहे, कारण की माझं एक आरामदायक खुर्ची, एक दुसरी नॉर्मल एक चेअर आहे, त्याच्यामध्ये बसून एकदम व्यवस्थितपणे व्हिडिओ रेकॉर्ड होऊ शकता इथं. बाकी क्वालिटी एक नंबर आहे याची आणि जबरदस्त वाटलं मला हे. बाकी तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा आणि जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.